राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगोल्यामध्ये भाषण झोडलं. हे भाषण झोडताना त्यांनी शरद पवार व मोहिते पाटील घराण्यावर दुगाण्या झाडल्या. विखे पाटील यांच्यासोबत जयकुमार गोरे उर्फ बोक्या भाऊ आणि पडेल खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर ही दोन बिलंदर माणसं होती. त्यामुळं विखे पाटील यांच्या मनातील मळमळ उफाळून येणार हे निश्चितच होतं, कारण बोक्या भाऊ आणि रणजित नाईक निंबाळकर यांनी माढा मतदारसंघ आणि सातारा या परिसरामध्ये राजकारणाची जी काही घाण करून ठेवली आहे, त्यामुळे या घाणीत जाऊन विखे पाटील यांनी जर आपले हातपाय धुतले तर त्यांच्याही अंगाला घाण लागणार हे निश्चितच आहे. विखे पाटील घराण्याचं आणि शरद पवारांचं तसं बऱ्याच वर्षापासून विळ्या भोपळ्याचं नातं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वडिलांच्या म्हणजेच बाळासाहेब विखे पाटील यांच्या विरोधात यशवंतराव गडाख यांना निवडून आणण्याचं काम शरद पवारांनी केलं होतं. हे साधारण 1995-96ची वगैरे त्याच्या आसपासची ही गोष्ट आहे. असं असलं तरी त्या काळात आतासारखं खुनसी राजकारण नव्हतं. नाहीतर शरद पवारांनी नंतर काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकशाही आघाडी सरकारमध्ये विखे पाटील यांना कृषी मंत्री, शिक्षण मंत्री, परिवहन मंत्री अशी मोक्याची मंत्रिपदं मिळवूनच दिली नसती. विरोधात राहायची वेळ आली तेव्हा काँग्रेसने विखे पाटील यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं. त्यासाठी शरद पवार यांनी कसलीही हरकत घेतलेली नव्हती. पण राधाकृष्ण विखे पाटील यांना त्यांच्या पोराला म्हणजेच सुजय विखे पाटील यांना राजकारणात आणायचं होतं. सुजयला खासदार बनवण्याचा निर्णय विखे पाटील यांनी घेतला. ही गोष्ट आहे 2019ची. अर्थात त्यावेळी ते काँग्रेसमध्येच होते. खासदारकीच्या उमेदवारीसाठी विखे पाटील यांनी नगर दक्षिणची जागा मागितली. ही जागा होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याची. त्यामुळे ही जागा सोडण्यास शरद पवारांनी नकार दिला. परिणामी विखे पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी स्वतःसाठी त्यावेळी गृहनिर्माण मंत्रिपद सुद्धा मिळवलं आणि मुलाला निवडून सुद्धा आणलं. पण पुढच्याच म्हणजे गेल्या वर्षी, म्हणजे आता जी झाली नुकतीच निवडणूक, त्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार पक्षाच्या निलेश लंकेंनी सुजय विखे पाटलांचा पराभव केला. मुळात राधाकृष्ण विखे पाटील हे अत्यंत श्रूड व खुनसी राजकारणी म्हणून ओळखले जातात. नगरमध्ये त्यांना कुणीच चांगलं म्हणत नाही. सगळ्याच पक्षातील नेत्यांचे ते सतत काटे काढत असतात आणि या नेत्यांच्या मार्गात काटेही टाकत असतात. अगदी स्वपक्षातील नेत्यांच्याही विरोधात ते काड्या करीत असतात. म्हणजे तुम्ही जाऊन राम शिंदेंना विचारा, ते सुद्धा सांगतील. त्यामुळे त्यांनी सांगोल्यामध्ये येऊन शरद पवार यांच्यावर टीका केली, यात विशेष असं काही नाही.